नमस्कार मंडळी, हे बघा, मी माझ्या वावरामध्ये आम्हाला घरगुती खाण्यासाठी वांगी लावली. पूर्ण एक ओळ लावलेली आहे. आता मी काय करणार आहे, ही ताजी ताजी वांगी तोडून छानपैकी भाजी बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीची. हे बघा किती मस्त शेतातून भाजी आणायची आणि ताजी ताजी करायची. ह्याची मजा काय औरच असते नाही का? हे बघा, हे बघा, कोथिंबीर सुद्धा मी वावरातलीच घेणार आहे. हे बघा, ह्या फुलांमध्ये शेवंतीच्या मी मध्ये मध्ये कोथिंबीर टाकली. आता कसली महाग होती, 60 रुपयाला एक पेंडी, जोक आहे का? आणि आम्हा शेतकऱ्यांना विकत घ्यायचं म्हणजे शक्यच नाही. ज्याच्याकडे नसतं ना त्याला लाजल्यासारखं होतं विकत घ्यायचं म्हणजे. हे बघा किती सुंदर आली ना. आता वांग्यासाठी लागणारा मसाला बघू. हे मी भाजलेले तीळ घेतलेत, हे डाळीचं पीठ थोडंसं चमच्याभर घेतलंय, हे तांदळाचं पीठ घेतलंय, हा शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घेतलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर शेंगदाण्याचा कूट टाका, नाही टाकला तर चालेल. एक लवंगचा तुकडा, एक दालचिनीचा तुकडा, हळद, जिरं, लाल तिखट आणि आपला काळा मसाला, मीठ, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. आता आपण काय करायचं, कांदा सोडून आणि कोथिंबीर सोडून बाकी सर्व गोष्टी मिक्सरमधनं काढायच्या. म्हणजे बारीकच असतात त्यात पण एकजीव करायचं आपल्याला म्हणून. आता कांदा थोडंसं तेल टाकून, जास्त तेलकट किंवा जास्त तेलाचं चमचमीत खायचं नाही, ते शरीराला चांगलं पण नाही. थोडा तेलात कांदा लालसर करून घ्यायचा. अशा पद्धतीने कांदा हलवत छानपैकी भाजून घ्यायचा. आपला कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये डाळीचं जे पीठ आपण एक चमच्याभर ठेवलेलं ते टाकूया. परत लवंग, दालचिनीचा तुकडा हलवून घ्यायचं व्यवस्थित.
आता हळद टाकली, हे सगळं हलवून घ्यायचं. आणि लसूण खोबरं आपलं तयारच असतं. मी ह्यात सांगितलं नाही मगाशी की लसूण खोबरं घ्या, पण आले लसूण खोबऱ्याची मी पेस्ट केलेली मी त्यात टाकलेली आहे. त्याच्याबरोबर हा बघा मिक्सरमधून काढलेला मसाला ह्या पद्धतीने बारीक मिक्स करून घेतला थोडक्यात. त्याच्यामध्ये आता आपण तेल ओतायचं, एक चमच्याभर कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी मिक्स करून आता वांग्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. पहा, ह्या पद्धतीने वांग्यात मसाला भरायचा आणि तो कढईत सोडायचा. हे बघा, ह्या प्रकारे तो मसाला व्यवस्थित वांग्यांना लावून घ्यायचा. ह्या पद्धतीने ते हलवत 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 ते छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि आपल्या पद्धतीने आपल्याला जसं लागेल, जितकं पाणी हवंय तेवढं टाकायचं. जशी भाजी आपल्याला पाहिजे, रस्सा किती कोणाच्यात जास्त लागतो, कोणाला कमी लागतो, त्या पद्धतीने आपण अंदाजे बाहेर पाणी ओतायचं. मीठ वगैरे सगळं प्रमाण चटणीचं आपल्या आपल्या पद्धतीने घेतलं तरी चालतं. प्रत्येकाचा मसाला वेगळा असतो म्हणून. आता बघा 10-15